गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पत्नीसह दिवाळीची खरेदी करून दुचाकीने माघारी परतणाऱ्या दाम्पत्यांच्या दुचाकीचा भीषण अपघात. दुचाकीला ट्रॅक्टरची धडक लागून दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात पतीचा मृत्यू झाला असून पत्नी गंभीर जखमी झाली आहे. या अपघातात सुरुवातीला एका दुचाकीला धडक दिल्यानंतर ट्रॅक्टरने पुन्हा दुसऱ्या दुचाकीला धडक दिली. त्यात दोन जण गंभीर जखमी झाल्यात. अगोदर दामोरी फाट्याजवळ दुचाकीला धडक दिली, त्यानंतर त्याच ट्रॅक्टरने समृद्धी महामार्गाच्या पुलाजवळ दुसऱ्या दुचाकीला धडक दिली आहे. या घटनेमुळे दिवाळीपूर्वी घरातल्या कर्त्या पुरुष गेल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. विठ्ठलसिंह नरसिंह जारवाल वय बेचाळीस वर्ष, राहणार वरझंडी, तालुका गंगापूर असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर रंजना जारवाल असं जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की विठ्ठलसिंह जारवाल हे वरझंडी येथे कुटुंबासह राहत होते. दिवाळी असल्यामुळे खरेदी करण्यासाठी ते लासूर स्टेशन येथे पत्नीसह दुचाकीने गेले होते. दिवाळीची खरेदी करून पती पत्नी गावाकडे दुचाकीने परत येत होते. जरवाल यांची दुचाकी दामोरी फाट्याजवळ येत असताना समोरून भरधाव आलेल्या ट्रकने दुचाकीला धडक दिली. त्यात विठ्ठलसिंह जारवाल यांचा मृत्यू झालाय, तर पत्नी रंजना या गंभीर जखमी झाल्यात. हा अपघात घडल्यानंतर ट्रॅक्टरने पुन्हा समृद्धी महामार्गाच्या पुलाजवळ आणखी एका दुचाकीला धडक दिली. त्यात दुचाकीवरील महिला आणि पुरुष गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती शिल्लेगाव पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमी झालेल्या व्यक्तींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र उपचार सुरू असताना विठ्ठलसिंह जारवाल यांचं निधन झालं, तर त्यांच्या पत्नी रंजना जाधव यांच्यावर उपचार सुरू आहे. पुढील उपचारासाठी त्यांना छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेने प्रकरणी शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. जारवाल कुटुंबातील कर्ता पुरुष या अपघातात गेल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. जारवाल यांच्या मृत्यूची माहिती मिळताच नातेवाईकांनी रुग्णालयात टाहो फोडला होता. संबंधित ट्रॅक्टर चालकांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.